हाय, हॅलो, नमस्कार. मी सुषमा. माझ्या यूट्यूब चॅनेलवरती तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आपल्या या चॅनेलवरती आता प्रेम गाडेकर हे नाव होतं आपल्या चॅनेलचं. आता मी नाव बदललेलं आहे, Yashasvi vlog असं चॅनेलचं नाव केलेलं आहे. तर कारण आपल्या या चॅनेलवरती लवकरात लवकर जास्तीत जास्त सबस्क्रायबर वाढावे, व्ह्यूज वाढावे म्हणून यशस्वी हे नाव ठेवलेलं आहे मी. आणि मी शिवण क्लास पण घेत होते ना, तर त्या शिवण क्लासचं पण नाव माझ्या यशस्वीच होतं आणि ते यशस्वी झालं पण माझं क्लास. आत्तापर्यंत मी 164 मुली शिकवलेल्या आहेत शिवण क्लासमध्ये आणि त्यामुळं त्यात यश मला चांगलंच आलेलं होतं. आणि आता या चॅनेलचं पण नाव मी यशस्वी व्लॉगच ठेवणार आहे. बघूया यात यश येतं आहे का. हे बघा, मी मतदान करून आलेले आहे. तर मतदान करणे हे आपलं कर्तव्यच आहे आणि आपल्याला लोकशाहीने दिलेला हा आपला अधिकार आहे. त्यामुळे चला मतदान करूया आणि आपले राष्ट्रीय कर्तव्य पण बजावूया. माझं मत माझा अधिकार ही घोषणा आपण सक्सेस करूया. आणि मी तुम्हाला त्या दिवशीच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवलं होतं, माझ्या मशीनची जी मोटर होती ती खराब झालेली होती. खराब झाल्यामुळे ती कशामुळे खराब झाली, ती काय नेमका प्रॉब्लेम झालेला होता आणि ती मी घरच्या घरी कसा नीट केलेला आहे. जर आपल्याला असं जर मशीनच्या मोटरचा जो प्रॉब्लेम झालेला असतो आणि असं आपल्याला नीट करायचं म्हणलं तर आपल्याला बाहेर जाणं होत नाही किंवा लांब घरापासून लांब दुकान जर असेल नीट करण्याचं किंवा आपल्या नीट करून जर आणणं होत नसेल आपल्याला, तर घरच्या घरी ती बिघडलेली मोटर कशी नीट करायची. म्हणजे त्याचा पायटा जो खराब झाला होता ना माझा, तो पायटा काय झालेला होता की असं पायाने टच केलं ना ती मशीन मनानेच पळायची आणि थांबायचं नावच घेत नव्हती, एवढ्या स्पीडनं पळायची. तुम्ही त्या व्हिडिओमध्ये बघितलं असेल. तर मी ती कशी नीट केली, तर मी नाही पण माझ्या मिस्टरांनी कशा पद्धतीने नीट केलं आणि त्यात नेमका काय प्रॉब्लेम झालेला होता तो या व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला भेटेल. तर व्हिडिओ स्किप न करता नक्की बघा आणि आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका.
तर इथं बघा, माझ्या मशीनचं मोटरीचा जो पायटा आहे ना तो बंद पडलेला होता. बंद पडलेला म्हणजे खराब झालेला होता. कारण या पायट्यावर पाय दिला ना ते मशीन असं थोडी थोडी पळायची सोडून एकदम इतक्या स्पीडनं पळायची आणि ह्या पायट्यामध्ये ठिणग्या पण उडायला लागलेल्या होत्या आणि करंट पण बसायला लागलेला होता. म्हणून मी तरी पण थोडा वेळ मी तसंच ट्राय केलेलं होतं, कारण कधी कधी असं होतं लाईटची पावर कमी जास्त झाली ना मग त्यावेळेस असं कधी कधी होत होतं, त्यामुळे मी एवढं दुर्लक्ष म्हणजे एवढं लक्षच दिलं नाही, दुर्लक्ष केलं त्या गोष्टीकडं. आणि नंतर ना जसं जसं मी शिवल तसं तसं जास्तच ते प्रॉब्लेम व्हायला लागला. एकाएकीच एवढ्या स्पीडनं मशीन पळायला लागली की ती थांबच ना झाली. आणि मग डायरेक्ट मी मग वरून बोर्डातूनच बटन बंद केलं आणि मग यांना फोन करून पण सांगितलं की मी असा असा प्रॉब्लेम आहे. पण त्या दिवशी काय झालं माहिती आहे का, तर त्या दिवशी होता गावचा बाजार आणि गावचा बाजार असल्यामुळं असते गर्दी, त्यामुळे यांना यायला जेवायला पण यायला टाईम नसतो. त्यामुळे हे म्हणले आपण संध्याकाळी करूया नीट, पण संध्याकाळी पण काही करणं झालेलं नव्हतं नीट. आणि त्यानंतर मग दुसऱ्या दिवशी सकाळी ही मशीन नीट केलेली होती, मशीनचा पायटा. तर बघा काय प्रॉब्लेम झालेला होता, तर ही मशीनच्या आत त्या पायट्यामध्ये सॉरी त्या पायठ्यामध्ये ना दोन अशा हे असतात, तांब्याच्या किंवा पितळाच्या दोन पट्ट्या असतात, त्याला क्लिप म्हणतात. तर त्यातली एक जी होती ना, एक चांगली होती आणि एक जी होती ना ती तुटलेली होती आणि तुटल्यामुळं तो प्रॉब्लेम झालेला होता. हे बघा, अशी ही पट्टी तुटलेली होती ही, आणि अर्धी पट्टी तुटून त्यातच राहिली होती आणि अर्धी तुटून अशी त्यात साईडला पडलेली होती त्या पायट्यामध्ये, त्यामुळे करंट बसत होता. हे बघा, हे अशा दोन पट्ट्या असतात त्या मोटरीमध्ये आणि अशा सारखं असं कधी कधी होतं, म्हणून मी घरी शिल्लक आणून ठेवलेले असतात माझ्याकडं सामान असं मशीनचं, कारण मशीनमध्ये जर बिघाड झाला काय तर आमच्या गावात काहीच सामान भेटत नाही, आम्हाला तालुक्याच्या ठिकाणी जाऊन आणावं लागतं काही सामान असो. मग आयत्या वेळेस जर काही प्रॉब्लेम आला तर काम आपलं थांबतं, म्हणून मी नेहमी अशा ज्या मशीनच्या लागणारे वस्तू असतात ना ते सगळ्या मी घरात आणून ठेवत असते पहिलाच. तर बघा, यांनी आता हा पायटा खोललेला आहे. तर खोलल्यानंतर मध्ये ना ते स्क्रू असतात, त्या स्क्रू आणि मध्ये मध्ये पण अशा प्लेट आहेत त्याला, एक पट्टी झाली का प्लेट आहे, मग एक पट्टी प्लेट आणि पट्टी प्लेट असे आहेत. तर ते बघा, ह्याच्या दोन खिळे आहेत आणि त्या दोन खिळ्यामध्ये ह्या प्लेटा बसवलेल्या असतात, क्लिपा. तर बघा, एक चांगली आहे ही पट्टी आणि दुसरी जी होती तीच तुटलेली होती, त्यामुळं तसा प्रॉब्लेम होत होता. आणि काही काही वेळेस ना ह्या दोन्ही जर पट्ट्या जरा आपल्या पायडेलचा जर दाब जास्त पडला ना तर ह्या पट्ट्या एकमेकाला चिटकतात आणि ह्या पट्ट्या चिटकल्यानंतरसुद्धा तसा प्रॉब्लेम होतो. पण ह्यावेळेस काय झालेलं होतं, ही पट्टीच तुटून निघालेली होती त्यामुळं. आणि मग ते आता खोलून आणि त्यात जी आर्टिंगची वायर असते ना ती आर्टिंगची वायर ह्या पट्ट्यांना फिट केलेली असते आणि चिकटपट्टीनं चिटकवलेली असते. तर बघा, हे यांना असं पहिल्यांदा जेव्हा आम्ही मशीन घेतलेली होती ना.
20 वर्षापूर्वी. तर त्यावेळेस यांना काहीच मशीनचं काम येत नव्हतं का आणि सारखा प्रॉब्लेम व्हायचा माझ्याकडून. आणि त्यावेळेस मग आम्हाला तालुक्याला न्यावी लागायची सारखं नीट करण्यासाठी. आणि ती सारखं नीट करायला नेल्यावर ते रिपेरी करणारे होते ना, त्यांचं बघून बघून हे 20 वर्षात शिकलेले आहेत आता. आणि आता चांगली मशीन घरीच बऱ्यापैकी नीट करतात. पहिला यांना काहीच मशीनचं जमत नव्हतं, आता पूर्ण काम मशीनचं येतं ह्यांना करायला. त्यामुळे आता आम्हाला तालुक्याच्या ठिकाणी नाही जावं लागत. तर आता मशीनचा काही छोटा मोठा प्रॉब्लेम असू दे किंवा या मोटरीचा पायट्याचा काही प्रॉब्लेम असू दे, तर हे सगळं मला घरीच नीट करून देतात आणि एकदम परफेक्ट पण नीट करतात. आणि हे बघा, पूर्ण हे एकदम जवळून मी दाखवलेलं आहे, तरी तुमच्या लक्षात येईलच लगेच, कारण एवढं काही अवघड नाही आहे काम, सोपंच आहे. पण आपल्याला माहिती नसतं हे कसं नीट करायचं, त्यामुळे आपण चिंतेत पडतो. आणि जी मशीन रिपेरी करणारे असतात ना, त्यांच्यापाशी घेऊन जातो. आणि काम थोडंच किरकोळ असतं, पण ते एवढ्याच कामाला 400 ते 500 रुपये घेतात आणि आपल्याला त्यातलं काहीच कळत नाही, त्यामुळे आपण देऊन टाकतो. आणि असं जर आपण घरच्या घरी जर शिकलं काम, तर तेवढेच आपले 400 ते 500 रुपये आपले वाचतात. हे बघा, मध्येच गेलेली आहे लाईट आणि मी आता बॅटरी आणि मोबाईलचा टॉर्च चालू केलेला आहे. खूप अवघड नाही, हे सोपंच काम आहे, पण हे मला पण येतं, पण एवढं मी लक्ष देऊन बघत नसते, कारण थोडं हे रिस्की असतं ना, त्यामुळं. आणि जेंट्ससारखे काम आपल्याला पण जमत नसतं. ही मशीन ना 20 वर्षापूर्वी घेतलेली होती आणि 7 ते 8 वर्ष मी पायावरच कपडे शिवलेले होते. आणि त्यानंतर जसजशी गर्दी वाढत जाईल कस्टमरची, तेव्हा ही मशीनची मोटर आणि पायटा मी खरेदी केलेला होता. तर त्यावेळेस हा पायटा आणि मोटर मला 800 रुपयाला मी खरेदी केलेली होती. सम्राट कंपनीची आहे ही. खूप चांगली लागलेली आहे मला आणि रिझल्ट त्याचा खूप छान आलेला आहे मला आतापर्यंत. एवढंच की इकडे खेडेगावामध्ये लाईट कमी जास्त होते पावर, त्यामुळे असे प्रॉब्लेम होतात इलेक्ट्रॉनिक वस्तूंना आणि नुकसान पण होतं अशा वस्तूंचं. तर बघा, यानंतर एक पट्टी यांनी वायरीला जॉईंट केलेली आहे आणि चिकटपट्टीने चिटकवलेली आहे. आणि आता दुसरी जी पट्टी आहे ती वायरीला चिटकवून, म्हणजे वायरीला ती पीळ घालून त्याला चिकटपट्टीनं चिटकवायला लागलेले. अशा पद्धतीनं दोन्ही पण पट्ट्या आपल्या चिटकवून झालेल्या होत्या. पण तरी देखील आणखीन कुठे वायर उघडी राहू नये म्हणून आणखीन एकदा ते चिकटपट्टीने आणि सुरक्षतेसाठी आणखीन एकदा दोन्ही पट्ट्या चिकटपट्टीनं व्यवस्थित चिटकवून घ्यायला लागलेले होते. कारण रंगीत जे चिकटपट्ट्या असतात ना, त्या जाडसर असतात, एवढा त्याचा धोका नसतो. पण ही जरा पातळ असते ना चिकटपट्टी, त्यामुळं जरा जास्त गुंडाळावी लागते वायरींना.
तर बघा, आता दोन्ही पण पट्ट्या वायर आर्टिंगची लावून त्याला चिकटपट्टीनं चिटकवून तयार झालेली होती. रंगीत चिकटपट्टीनं चिटकवत असतो आम्ही, कारण ती जाडसर असते आणि टिकायला पण चांगली असते. पण घरात ती नव्हती आणि जी होती त्याच्याने चिटकवलेलं होतं, म्हणून तिला डबल डबल राऊंड घेऊन चिटकवलेलं होतं. तर बघा, आता आपल्या ह्या पट्ट्या लावून झालेल्या होत्या, चिटकवून झालेल्या होत्या. तर त्या आता परत एकदा कशा बसवायच्या ते तुम्हाला. आणि त्यामध्ये बघा, ते मोठे जे लांब आहेत ना स्क्रू, ते बसवावे लागतात त्या साच्यामध्ये, त्या प्लेट आणि त्या प्लॅस्टिकच्या साच्यामध्ये ओवून. आणि मग ते असे दोन स्क्रू बसवायचे आणि त्याला आणि त्यानंतर प्लॅस्टिकचा एक साचा असतो तो बसवायचा. आणि त्यानंतर ही पितळेची जी क्लिप आहे ना एक, ती बसवायची याच्यावरती. आणि आता व्यवस्थित बसली का खात्री करायची. आणि त्यानंतर ना आणखीन एकदा तो प्लॅस्टिकचा साचा असतो ना तो बसवायचा याच्यावरती. बघा, तुम्हाला दिसेल बसवले. आधी ती खालची पट्टी खात्री करून घ्यायची व्यवस्थित बसली की नाही. हे बघा, आणि त्यानंतर हा प्लॅस्टिकचा साचा आणखीन एकदा वर बसवायचा. आणि त्यानंतर आणखीन एकदा ती पितळेची जी क्लिप असते ना आपली, ती बसवायची. व्यवस्थित बसलेलं पाहिजे, खात्री करून घ्यायची व्यवस्थित बसलं की नाही ते. हे बघा, आणि त्यानंतर ही क्लिप नंतर एकदा या स्क्रूमध्ये ओवायची. व्यवस्थित त्या पट्ट्या बसल्या पाहिजेत आणि बरोबर एका रेषेत समान आले पाहिजेत. आणि त्यानंतर बघा, हा साचा आणखीन एकदा वरती बसवायचा. व्यवस्थित बसेल अशी काळजी घ्यायची. आणि त्यानंतर छोटे छोटे स्क्रू असतात ना ते आता बसवून घ्यायचे याच्यावरती आणि एकदम फिट्ट आवळायचे. सैल जर बसले तर पट्ट्या हलतात आणि एका रेषेत राहत नाहीत. आणि एका रेषेत नाही जर राहिल्या तर आपला पायटा किती जरी दबला गेला तरी त्या पट्ट्या काहीच काम करत नाहीत. तर बघा, यांनी आता व्यवस्थित अशा पट्ट्या बसवलेल्या होत्या आणि खात्री करून घेत होते की ते व्यवस्थित बसले की नाही. आणि हे रिपेअरीचं काम शिकल्यापासून माझी चिंता मिटलेली होती, कारण काही जरी बिघाड झाला तरी आम्हाला सारखं बाहेर न्यावी लागायची नीट करण्यासाठी. आणि ही मशीन रिपेअरी करण्यासाठी त्या काकांकडे नेली ना, मशीन खोलायचे किंवा हे पायटा असो काय असो खोलायचे आणि म्हणायचे की याचं काम खूप मोठं आहे, भरपूर नुकसान झालेलं आहे आणि रिपेरी करायला पण 1-2 तास लागतील, तुम्ही काही इथं थांबू नका, तुम्ही कुठेतरी बाहेर जावा, तोपर्यंत मी व्यवस्थित रिपेरी करून ठेवतो, असं म्हणून ते तिथून पाठवायचे.
आणि आपण 1-2 तासानंतर गेलो ना की लगेच म्हणायचे, हां रिपेरी झाली, खूप काम निघालेलं होतं, खूप नुकसान झालेलं होतं आणि हे नवीन बसवलं ते नवीन टाकलं असं सांगायचे आणि एक्स्ट्राचे पैसे घ्यायचे. नंतर यांच्या लक्षात आलं की सामान तर काहीच नवीन टाकलेलं नसायचं, पण तरी पण हे काका कशाचे एक्स्ट्रा पैसे घेतात. म्हणून मग ते दरवेळेस जाते वेळेस त्या काकांपाशीच बसायचे. नाही म्हणायचे माझं काहीच काम नाही, मी इथेच बसतो, लागू दे किती का वेळ लागेना. मग त्यावेळेस बघितलं तर ते फक्त 10 ते 15 मिनटात काम व्हायचं आणि ते आम्हाला खोटं बोलायचे की एवढा वेळ लागतो आणि जास्त पैसे घ्यायचे. मग माझ्या मशिनीचं काही जास्त काम निघत नव्हतं, पण ज्या माझी सिल्वर कंपनीची मशीन आहे ना दुसरी मुलींना शिवण क्लास शिकवायची, ती मशीन सारखं सारखं बंद पडायची. मग हे सारखं घेऊन जावी लागायची नीट करण्यासाठी. मग त्यावेळेस ते तिथेच समोर बसूनच नीट करून आणायचे. त्यावेळेस त्यांच्या लक्षात आलं की कुठलं काम कसं करायचं. ते बघून बघूनच 20 वर्षाचा अनुभव त्यांना आलेला आहे आणि आता पूर्ण मशीन ते एकदम परफेक्ट नीट करत आहेत. तर बघा यांची आता पायट्याचं काम पूर्ण झालेलं आहे आणि आता तो आणखीन एकदा व्यवस्थित बसलं की नाही, त्यामध्ये एक कंडमसर म्हणून अशी डब्बी असते पावरची, तर ती डब्बी बसवून व्यवस्थित बसली की नाही आणि त्या पट्ट्या पण एकावर एक व्यवस्थित बसलेत की नाहीत हे व्यवस्थित चेक केलं. आणि त्यानंतर जे छोटे छोटे 4 स्क्रू होते ते आता बसवायला लागलेले ते. तर माझी कपडे शिवायची जी मशीन आहे ना ती होंडा कंपनीची आहे आणि पिकोफॉलची जी मशीन आहे ती डर्बी कंपनीची आहे आणि जी मुलींना शिवण क्लास घ्यायची मशीन आहे ना ती सिल्वर कंपनीची आहे मशीन. आणि अधूनमधून मी तुम्हाला मशीनीची छोटी मोठी जी कामं असतात ती मी तुम्हाला हळूहळू दाखवत जाईन. तर बघा आपला पायटा आता व्यवस्थित असा बसवून झालेला आहे. आता चेक करून बघायचा आहे की तो व्यवस्थित चालू झालेला आहे की नाही. त्यामुळे यांनी सुमूला सांगितले की वायर जोडून बघ मोटरीला आणि या पायटा दाबून बघ पायाने, व्यवस्थित मशीन चालू होते का, पळते का ते. तर बघा सुमूने वायर जोडलेली आहे. आता बघा चेक करून बघणार आहेत. तर सुमू बघा चेक करून बघायला लागलेला आहे. त्याला अशी कामं फार आवडतात करायला. आता तो एकदा दोनदा चेक करून गप्प बसणार नाही, सारखंच करून बघणार. तर बघा आपला मोटरीचा पायटा व्यवस्थित रिपेरी झालेला आहे आणि व्यवस्थित पण मशीन पळायला लागलेली आहे. आता याची एवढीच काळजी घ्यावी लागते की ज्यावेळेस लाईट कमी जास्त पावर व्हायला लागली ना त्यावेळेस मोटरीचं बटन बंद करून पायावर शिवावं लागतं, नाहीतर मग असं काहीतरी नुकसान होतं. ही पट्टी बदलून खूप दिवस झालेले नव्हते, एक 2 ते 3च महिने झालेलं होतं, तोपर्यंत असं नुकसान झालेलं होतं याचं. हे बघा असे पट्टीचे तुकडे पडलेले होते. एक पट्टी चांगली होती आणि एका पट्टीचे असे तुकडे झालेले होते.
तर माझा आजचा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.